वजनच नसतं. काय नसतं? वजनच नसतं, कारण तिथे वातावरण नसल्यामुळे वजन नाही. आणि तिथे त्याचं वजन नसल्यामुळे तुम्ही जर असं एक गोळी टाकली तर ती कंटिन्युअस चालत जाते, जोपर्यंत कोण अडवत नाही तिथपर्यंत त्याला कोणतीही एनर्जी लागत नाही. आलं लक्षात तुमच्या मी काय म्हणालो ते? असं फेकलं की त्या स्पीडला ते चालू राहतं. अशा पद्धतीने ते असतं. मग त्याचं वजन नसल्यामुळे त्यांची हाडं ठिसूळ होतात. काय होतात? ठिसूळ म्हणजे त्याच्यात ताकदच राहत नाही. त्यामुळे त्यांना खाली उतरलं आणि जर पायावर पटाकन उतरलं तर लगेच त्यांची हाडं मोडतात. त्यांना असं फुलासारखं घ्यावं लागतं. त्यांना हळूहळू एक्झरसाईज द्यायला लागतो. इथे हळूहळू म्हणजे खूप हळू एक्झरसाईज देतात त्यांना, तेव्हा ते सहा महिन्यांनी उभे राहायला लागतात. मग त्यांच्या हाताचा व्यायाम, पाठीचा व्यायाम, असं सगळं हळू करून करून ते सहा महिन्यांनी पुन्हा नॅचरल माणसासारखे वागायला लागतात. म्हणजे तुम्ही हाडांचा वापर केला नाही तर तुमची हाडं काय होतील? ठिसूळ. म्हणून म्हातारा माणूस पडला की लगेच इथला फ्रॅक्चर होतो हाड, कारण आपण त्याचा वापर करतो. आजकाल म्हातारा नाही, आजकाल तिसीच्या माणसाचा हाड फ्रॅक्चर होतो पटकन पडला की लगेच, कारण.